वापर केला तर जे आपल्या पर्सनल लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत लाईफ टाईमसाठी खत्म करू शकता. माझा सांगण्याचे अर्थ आहे, या वस्तूमुळे आपण आपल्या एक्स पॉवर वाढवू शकता. माझ्या म्हणायचे अर्थ असे आहे मित्रांनो, आपल्या एक्स पॉवरला वाढवू शकता, तसेच आपले अवजार खूप वेळेपर्यंत टाईट राहत नाही. आपले अवजार त्याला खूप वेळेपर्यंत टाईट ठेवू शकता. आपण आपल्या पार्टनरला जास्त वेळ देऊ शकता. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे आपण काम केल्यानंतर जे आपल्या शरीरात कमजोरी येते याला हमेशासाठी आपण ठीक करू शकता. जर आपण दिवसात 3 ते 4 वेळेस जरी काम केले तरी आपल्याला कमजोरी येणार नाही. याच्याविषयी माहिती करून घेण्यापूर्वी सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपले वय काय आहे हे कॉमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर मग ती वस्तू कोणती आहे ते आपण समजून घेऊया. ती चीज आहे मित्रांनो, एक आयुर्वेदिक चीज आहे. तुम्हाला माहीत आहे, आयुर्वेदिक चीज कधीच नुकसान करत नाही किंवा साईड इफेक्ट करत नाही. याचे वापर कधी करायचे व किती करायचे हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, ज्या मी वस्तूचे नाव सांगणार आहे याचे फायदे तर खूप आहेत. अवजार टाईट करेल, एक्स पॉवर वाढवेल, कमजोरी कमी करेल. आपण दिवसातून 3 ते 4 वेळेस जरी केला तरी आपल्या शरीरात कमजोरी येणार नाही. तर त्या आयुर्वेदिक औषधाचे नाव आहे मित्रांनो, कौच का बीज. हे आपल्या